संधी मिळाली पाहिजे. मंत्र्यांच्या पत्नी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होतात, मुलगा खासदार होतो, दुसऱ्या मुलीला गंगापूरचा कारखाना दिला जातो. सगळंच एका घरात पाहिजे का? कुठंतरी भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांना तुम्ही हे द्या, संधी द्या.
शिर्डी विधानसभा मतदारसंघात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पक्षांतर्गत विरोधक समजले जाणारे भाजप नेते राजेंद्र पिपाडा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यासोबत काँग्रेसच्या व्यासपीठावर दिसले. त्यामुळे राजकीय क्षेत्रातील अनेकांच्या भुवया उंचावल्या असून विविध चर्चांना उधाण आलंय. शिर्डी मतदारसंघात भाजपनं उमेदवारी देताना विचार करावा असं वक्तव्य राजेंद्र पिपाडा यांनी दोन दिवसांपूर्वीच केलं होतं. त्यानंतर ते काँग्रेसच्या व्यासपीठावर दिसल्यानं पिपाडांच्या मनात चाललंय तरी काय असाच प्रश्न अनेकांना पडलाय. राजेंद्र पिपाडा शिर्डीतील भाजपचे नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. भाजपकडे उमेदवारीची मागणी केल्यानंतर आज ते थोरात यांच्या समवेत दिसले. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील आश्वी गावात महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके आणि भाऊसाहेब वाकचौरे यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या सत्कार समारंभाला राजेंद्र पिपाडाही पोहोचले. पिपाडा भाजपची साथ सोडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. राजेंद्र पिपाडा हे पेशानं होमिओपॅथिक डॉक्टर असून गेल्या पंचवीस वर्षांपासून सामाजिक कार्यात आहेत. दोन हजार नऊच्या विधानसभेत त्यावेळी काँग्रेस आघाडीचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांना शिवसेना भाजप युतीकडून टक्कर देणारे अशी त्यांची ओळख आहे. राजेंद्र पिपाडा दोन हजार एक ते सहा आणि दोन हजार सोळा ते एकवीस राहता नगरपालिकेचे नगरसेवक राहिले. त्यांच्या पत्नी ममता पिपाडा दोन हजार एक ते दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा ते एकवीस राहता नगर परिषदेच्या नगराध्यक्ष राहिल्यात. दोन वेळा नगर परिषद विखेंच्या ताब्यातून त्यांनी स्वतःकडे घेतली आहे आणि त्यांच्या पत्नी ममता पिपाडा नगराध्यक्ष झाल्या होत्या. दोन हजार चौदा साली पिपाडा भाजपमध्ये सामील झाले आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. त्यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक भाजपकडून लढवण्याची इच्छा देखील व्यक्त केली होती. मात्र आता हेच पिपाडा काँग्रेसच्या व्यासपीठावर दिसत आहेत. दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत राजेंद्र पिपाडा यांनी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांवर टीका केली होती. त्यामुळे पिपाडा यांनी मोठा निर्णय घेतल्यास तो देवेंद्र फडणवीस आणि भाजपासाठी मोठा धक्का मानला जाऊ शकतो. Bureau report, Maharashtra news twenty four.